Hello friends,
Hello friend, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. तर आपल्या Sayali lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
श्री स्वागत आहे.
तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. सो चला मग आता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. ॲक्च्युली आता रात्रीचे साडेनऊ वाजत आलेले आहे, तुम्हाला दिसत असेल, थांबा. ॲक्च्युली ना हा सेल्फी कॅमेरा आहे, तो उलटा दिसू शकतो बघा. म्हणजे मी म्हटलं तर साडेनऊ वाजले चालू, बस दोन तीन मिनिट बाकी आहे. पण आता घरातलं सगळं काम आवरून झालेलं आहे, घर झाडून झालेलं आहे, किचन पण साफ झालेलं आहे बघा, सगळं व्यवस्थित, आणि भांडेसुद्धा झालेले आहेत.
तर बघा आज खरं तर ना खूप भांडे होते आणि मला दुपारी ना तर टाइम पण भेटला नाही भांडे घासण्यासाठी. सो त्यामुळे सगळे मी आता डायरेक्ट स्वयंपाकाचे वगैरे दुपारचे चहा पाण्याचे ते सगळे आणि आताचे जेवणानंतरचे म्हणजे असं सगळे सोबतच घासलेले आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी भांडे होते घासायला.
आणि खरं तर ना आता मला उद्याचं आपला जो काही सायली फॅशन डिझायनर हे चॅनल आहे तर त्याच्यावरचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. मी मगाशीच एडिटिंग केलेली आहे स्वयंपाक वगैरे करण्याच्या आधी आणि आता अपलोडला लावून देते. त्याचबरोबर उद्याची काही डिझाईन बनवायची असते, म्हणजे तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल, कारण का आपले बरेचसे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीत आहे की आपलं जे काही सायली फॅशन डिझायनर हे चॅनल आहे तर या चॅनलवर आपले रोजचे व्हिडिओ हे असतात, म्हणजे डेली व्हिडिओ असतो आपला त्या चॅनलवर. ॲक्च्युली ह्या चॅनलवर रोज नसतो, एक दिवसाआड असतो, कारण दोन्ही चॅनलवर रोज व्हिडिओ टाकणं मला पण जरा जमत नाही, पॉसिबल होत नाही. सो त्यासाठी पण मग मी म्हटल्याप्रमाणे सायली फॅशन डिझायनरवर रेग्युलरली रोजचा व्हिडिओ असतो. सो त्यासाठी मग मला रोज एक डिझाईन बनवावीच लागते, कटिंग स्टिचिंग कुठला तरी एखादा व्हिडिओ शूट करून एडिटिंग करून व्हॉइस ओव्हर वगैरे करून हे सगळं काम माझं रोजचं रेग्युलरली आहे. पण आता एवढ्यात काय झालं, जसं आता दिवाळी वगैरे झाली होती त्यामुळे रुटीन ना थोडं बिघडलंच होतं, खूप धावपळ होत होती, रुटीन बसत नव्हतं पहिल्यासारखं. बट आजपासून सुरुवात केलेली आहे. आणि मी काय करत असते, आता उद्या मला जे काही स्टिच करायचं आहे तर त्याचा जो काही बॅक पार्ट असेल तर तो मी ऑलरेडी आधीच काढून ठेवत असते. आणि बॅक पार्ट मी शक्यतो कटिंग करून ठेवते, काट वगैरे किंवा कुठली डिझाईन बनवायची आहे, कुठली लेस लावणार आहे, तर हे सगळं विचार करून ना आधीच रात्रीचंच रेडी करून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी माझं काम जरा झटपट व्हावं यासाठी. तर मी चला मग आता अपलोडिंगला व्हिडिओ पण लावते उद्याचा. आणि त्याचबरोबर मी म्हटल्याप्रमाणे मला आता बॅक पार्ट कट करायचा आहे तर तो पण कटिंग करून घेते. त्याचबरोबर आता मला म्हणजे माझं रोजचं रेग्युलरचं काम आहे, भांडे वगैरे झाल्यावर मी जेव्हा माझं व्हिडिओचं थोडंफार काम करते अशा वेळेस मी फिल्टर म्हणजे चालू करून दिलेला आहे मग अशीच. तर आता माठ भरायला लावते. ॲक्च्युली तुम्ही बरेच जण म्हणाल की आता एवढी थंडी आहे तरी थंड पाणी, पण काय आहे ना, मला ना माठातल्या पाण्याची सवय आहे आणि माठातलं पाणी जर पिलं नाही ना तर माझी तहानच जात नाही. आणि मी काय करते, मी रोज रात्रीच माठ भरून ठेवते, म्हणजे दिवसभर तो पुरतो. आता तर मागे खूप ऊन होतं तर छान असं थंड पाणीसुद्धा होत होतं, पण आता तरीसुद्धा मी माठातलंच पाणी पिणार आहे. म्हणजे स्त्री आणि स्त्रीचे पप्पा नाही पित एवढं थंड पाणी आता थंडीत तरी, पण मी पिते कारण की माठातलं पाणी पिल्याशिवाय माझी काही तहानच जात नाही. सो आता साईड बाय साईड माठ भरेलच, तसं एवढं लगेच पूर्णच एकाच टाईममध्ये भरत नाही, तर फिल्टर पुन्हा चालू करावा लागेल, तोपर्यंत स्त्री लक्ष ठेवेल, हो की नाही रे बाळा? मग मी कटिंग करते, माझं काम करते अपलोडिंग वगैरे, तर ते भरलं की मला सांग, मग मी झाकण ठेवून पुन्हा फिल्टर ऑन करेल.
हो.
ओके. आणि तू काय करतोय रे?
टीव्ही बघतोय.
काय बघतोय टीव्ही? श्री शर्ट बघतोय?
शॉर्ट.
कोणाचे रे बाळा?
तुझे.
माझे शर्ट बघतोय?
हा.
तर बघा, दिवाळी झाल्यापासून ना दिवाळीचे शॉर्ट्स तरी खूप बघतोय, व्हिडिओ असो, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ असो, त्याचबरोबर नाशिकला जे काही लॉंग व्हिडिओ वगैरे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत तर ते सुद्धा त्याला फार आवडतात, त्याला हसायला सुद्धा येतं. सो तो तो बघतच असतो. तर तो इथे शॉर्ट बघतोय, तोपर्यंत मग मी माझं काम करते. आणि इथे श्रीला लागलेलं पण आहे, हो की नाही रे बाळा?
ओ.
कसं काय पडलो?
पडलं मी.
तो खेळता खेळता पडलाय, तर बघा त्याला भरपूर लागलाय. तसं आज जरा कमी दिसतंय, ते बऱ्यापैकी बरं झालेलं आहे. खूप दिक दुखत होतं ॲक्च्युली, आता थंडी पण चालू आहे, पण काय करणार ना, ते उतारावर काय खेळत होते,
ललिले.
रनिंग रेस खेळत होते आणि मग तो सटकला तर तो डायरेक्ट घसत घसत आला, त्यामुळे त्याला बरंचसं कपाळाला पण लागलं होतं, पण आता ते बऱ्यापैकी बरं झालंय. होटाला जास्त होतं आणि इथे बट असं. चला आता मी माझं आवरून घेते.
तर बघा मग इथे मी सगळ्यात आधी आता लॅपटॉप चालू करून घेते आणि मी म्हटलं तुम्हाला की उद्याचा जो काही व्हिडिओ आहे तर तो सगळ्यात आधी मला अपलोडिंगला लावायचा आहे. आणि त्याआधी आता बघा लगेच सायमल्टेनियसली मी चार्जिंगला पण लावते, कारण काल काय झालं की बरीचशी चार्जिंग उतरली आणि ती नंतर ना लावलीच नाही, मी विसरूनच गेले, त्यामुळे खूपच कमी चार्जिंग होती, तर चार्जिंग पण लावली. अपलोड होता होता चार्जिंग सुद्धा होईल. आणि जे काही एडिटिंग केलेले व्हिडिओ आहेत तर ते एका फोल्डरमध्ये आहेत. आता मग सगळ्यात आधी यूट्यूब ओपन करून डायरेक्ट ज्या पद्धतीने अपलोड करत असतात तर त्या पद्धतीने अपलोडिंग करायला लावून देते. आणि म्हणजे होईल काय की अपलोड होता होता माझं जे काही काम आहे कटिंगचं वगैरे, उद्यासाठीचं लेस काढणं वगैरे, हे छोटे मोठे कामं सायमल्टेनियसली होतील आणि माझं लक्ष पण राहील की व्हिडिओ किती एडिट झालेला आहे किंवा किती बाकी आहे किंवा किती अपलोडिंग बाकी आहे. सो हे, हे सगळं लक्ष ठेवता येईल.
आणि कसं असतं ना की व्हिडिओ अपलोडिंगला पण टाइम लागतो. आणि ॲक्च्युली आज मला असं वाटतं की वायफायचं ना रेंज म्हणजे स्पीड जरा कमी आहे. कधी कधी खूप फास्ट असतं तर लवकर अपलोडिंग होतं आणि कधी कधी स्लो असतं. आणि किती टाइम लागेल हे व्हिडिओवर पण डिपेंड असतं. व्हिडिओ जर खूप मोठा असेल तर मग त्याला जरा जास्त टाइम लागतो. बघा आता इथे दोन तास त्रेपन्न मिनिटं दाखवत आहे, कारण आज आहे ना वायफायचं म्हणजे खूप स्लो स्पीड आहे असं मला वाटतंय, कारण की एवढा टाइम याआधी कधीच दाखवलेला नव्हता. स्पीड कमी असला तरच दाखवतात. बरं ठीक आहे, चला आता मी अपलोडिंगला लावलेला आहे आणि इथे कटिंगला पण सुरुवात करते. तर बघा अशा पद्धतीचा ना हा ॲक्च्युली हा ब्लाऊज पीस आहे. तर मी तुम्हाला थोडासा जवळून दाखवते, कारण दोन कलर कॉम्बिनेशनचा आहे आणि याचा जो काही कपडा आहे ना तर हा ब्रासो सारखा आहे, म्हणजे पूर्ण नेट पण नाही म्हणताय ना, बऱ्याच जणांना माहित असेल की ब्रासोचा कपडा कसा असतो ते, तर त्या पद्धतीचा हा कपडा आहे. आणि दोन कलर कॉम्बिनेशन आहे, जांभळा आणि स्किन कलरचं. एका याच्यामध्ये बघा दोन कलर कॉम्बिनेशन आहे आणि एका साईडला नुसतं स्किन कलर आहे. सो त्यामुळे आता हा ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करताना थोडा विचार करावा लागेल की स्लीव्हजला कुठलं घ्यायचं, बॅक पार्टला कुठलं घ्यायचं. सो मला असं वाटतंय की सगळ्यात आधी तर मी इथे बॅक पार्ट कट करून घेते. तर मी मॅचिंग इथे अस्तर घेतलेला आहे आणि आता सगळ्यात आधी बॅक पार्टची मार्किंग करणार आहे. बाकीचा जो काही पार्ट आहे ना तर तो मी नंतर करणार आहे. म्हणजे आता मला उद्या खरं तर व्हिडिओ काढायचा आहे या डिझाईनचा आणि त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला म्हणजे कटिंग स्टिचिंग संपूर्ण सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर मी लवकरात लवकर शेअर करेल. पण आता प्रश्न हा आहे की जो काही बाकीचा ब्लाऊज आहे तर त्याचं काय करायचं, म्हणजे दोन कलर कॉम्बिनेशन असल्यामुळे प्रश्न पडलेला आहे. तर बघा आता तुम्हाला पुढे कळेलच की कुठला पार्ट मी बॅक साईड म्हणजे बॅक पार्टला घेणार आहे ते. आणि मला असं वाटतंय की कॉन्ट्रास्टच येणार आहे ते थोडंसं. आता पुढच्या भागात कुठलाही कलर घेतला तर एवढं मॅटर करणार नाहीये, पण जो काही आपला बॅक पार्ट आहे आणि स्लीव्ज आहे तर ते मेन आहे की आपण कुठल्या कलर कॉम्बिनेशन मध्ये ते बसवत आहोत. सो ते तुम्हाला मी पुढे सांगते. आणि आता हा जो काही बॅक पार्ट आहे ना तर हा कसा मार्किंग कटिंग करायचा तर याचे बरेचसे व्हिडिओ याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. आणि इथे मी डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करत असते, कारण की आता मला सवय लागलेली आहे. फक्त बऱ्याचदा काय करते, ज्यावेळेस कटोरी ब्लाऊज असतो ना तर त्यावेळेस मी पेपर कटिंग करते, कारण की कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावरचं कट केलं ना तर कटोरी वाढवणे वगैरे यामध्ये ना आपला जास्तचा कपडा जरा वेस्ट जातो अस्तरचा. पण तरी सुद्धा जर कधी कधी गडबड असेल तर मग मी डायरेक्ट कपड्यावर सुद्धा कटिंग करत असते, तसं काही नाही. पण बॅक पार्टचा तर काही प्रश्न नाही, बॅक पार्ट तुम्ही कटोरी ब्लाऊज असो किंवा प्रिन्सेस ब्लाऊज असो डायरेक्ट कटिंग करू शकता. तर बघा मग मी इथे बॅक पार्ट कट केलेला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे आता आपल्याला हा बॅक पार्ट ठेवून ब्लाऊज पीस कट करायचा आहे. तर थोडासा गोळा झालेला आहे तर मी थोडासा इस्त्री करून घेते, म्हणजे काय होईल की कटिंग प्रॉपर अशी येईल आणि मग कटिंग जर व्यवस्थित झाली की फिनिशिंग सुद्धा व्यवस्थित यावी यासाठी.
तर बघा मी इथे फक्त ब्लाऊज पीस इस्त्री करत आहे. जर का तुमचा अस्तर सुद्धा जर थोडा गोळा झालेला असेल तर त्याला सुद्धा एकदा इस्त्री करून घ्यायची, पण माझं एकदम कोरच होतं, ते अजिबात गोळा सुद्धा झालेलं नव्हतं, त्यामुळे मग मी इथे फक्त ब्लाऊज पीस इस्त्री केलेला आहे. त्यानंतर बघा मग ह्या पद्धतीने ब्लाऊज पीस व्यवस्थित डबल फोल्ड करून घ्यायचा. त्यावर आपण जो काही कटिंग केलेला पार्ट आहे अस्तरचा बॅक पार्टचा तर तो ठेवायचा आहे आणि सगळ्या साईडने थोडंसं एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून इथे मी कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा मग जो जांभळा कलरचा कॉम्बिनेशन होता ना तर तो मी इथे घेतलेला आहे बॅक पार्टसाठी आणि बाकीचा उरलेला मी पुढच्या भागासाठी वापरणार आहे. आणि स्लीव्हसाठी फक्त जे काही तुम्हाला दिसत असेल स्किन कलर आहे म्हणजे गोल्डन कलरचा, तर त्यापासून इथे मी स्लीव्ह बनवणार आहे. तर त्याचा व्हिडिओ मी पुढे तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर बघा मग फायनली अशा पद्धतीने उद्याच्या कामाची मी इथे तयारी करून घेतलेली आहे. हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर हा ब्रासो टाईप आहे, त्यामुळे यावर आपल्याला इनर आणि आउटर असं दोन्ही गळ्यांसोबत डिझाईन बनवायची आहे. सो लवकरात लवकर मी त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. जर बोटनेक ब्लाऊज असता तर त्याची पद्धत वेगळी असती, कटिंगची सुद्धा आणि डिझाईन सुद्धा इनर आउटर. आता हा रेग्युलर ब्लाऊज आहे, साडेपाचच शोल्डर घेतलेला आहे आपण, तर याच्यात सुद्धा आता आपण इनर आणि आउटर गळा स्टिच करणार आहोत. बऱ्याच कमेंट्स असतात की नेटचा वगैरे ब्लाऊज असला तर कसा गळा करायचा, तर रेग्युलर ब्लाऊजसाठी आता तुम्हाला डिझाईनची आयडिया मी लवकरात लवकर Sayali Fashion Designer या चॅनलवर शेअर करेल, ठीक आहे. आणि त्यानंतर मी मॅचिंग धागा इथे काढून ठेवते. तर बघा मी एक जांभळ्या कलरचा घेतलेला आहे आणि दुसरा एक स्किन कलरचा. ज्यावेळेस ब्लाऊज पीसमध्ये दोन कलर असतात तर आपल्याला हे कळत नाही की कुठल्या कलरचा दोरा आपण यूज करू शकतो. तर जो कलर जास्त असेल ब्लाऊजमध्ये तर शक्यतो त्याच कलरचा धागा यूज करायचा. तर इथे मला असं वाटतं की स्किन कलर ओके वाटणार आहे, त्यामुळे मी जांभळा ठेवून दिला आणि स्किन कलर इथे काढून ठेवलेला आहे. म्हणजे धागा सुद्धा काढून ठेवला, ब्लाऊज पीस म्हणजे डिझाईनसाठी बॅक पार्ट अस्तर हे दोन्ही कटिंग केलेलं आहे, लेस वगैरे सगळं काढलेलं आहे आणि उद्याचं काम माझं झटपट व्हावं यासाठीची अशा पद्धतीने मी तयारी करून ठेवत असते. तर सो तुम्ही सुद्धा जर तुमच्याकडे जास्त काम असेल तर तुम्ही रात्रीच बऱ्याचदा कटिंग करून ठेवू शकतात. आणि बघा तेवढं माझं काम करूपर्यंत माझं अपलोडिंग सुद्धा बऱ्यापैकी झालेलं आहे. फक्त किती पंचेचाळीस सेकंदच बाकी आहे, ठीक आहे. सो चला मग आता मी आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल की तुम्ही सुद्धा सायमल्टेनियसली अशी तुमची कामं करू ठेवू शकतात. म्हणजे बघा माझं अपलोडिंगला आधी लावलं आणि ते होईपर्यंत उद्याच्या व्हिडिओसाठी मी तयारी करून ठेवली, कटिंग वगैरे धागे वगैरे सगळं काढून, ठीक आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा मॅनेजमेंट करा, नक्कीच तुमचं काम झटपट पण होईल, सोपं पण होईल आणि तुम्हाला खूप थकल्यासारखं सुद्धा नक्कीच वाटणार नाही, ठीक आहे. सो चला मग आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आज मी तुमच्यासोबत काही टिप्स ट्रिक्स, थोडेसे मॅनेजमेंट कसं करावं आणि माझं थोडंसं छोटंसं रुटीन शेअर केलेलं आहे. I hope so तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.